दोन तीन केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक वादकांनी सेम.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज अ, रात्रीचा व्हिडिओ बनवायचं कारण आपण आता पथकामध्ये आहेत, शिव अवतार ढोल ताशा पथक, अ, ज्याच्यामध्ये आज आपल्याला आपले जे मास्तर आहेत ते आपल्याला ढोल कसा मेंटेन करायचा व आपलं वादन कसं सुंदर करायचं हे सांगणार आहेत. मागं पाहू शकता ढोल मेंटेन केलेला आहे. पूर्ण प्रोसेस तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता.
साईज असतात वीस, बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, तीस, बत्तीस असे. ओके. प्रत्येक पानाला नऊ अठ्ठावीसचे जे ढोल असतात, अठ्ठावीस इंचीचं, ठीक आहे, त्याला साधारणपणे नऊ होल्स असतात आणि तीस बत्तीसचे असतात ना, त्याला आपण आपल्यावरती की बाबा तुम्ही एका साईडने दहा आणि दुसऱ्या थापीच्या बाजूला दहा होल्स तुम्ही करू शकता. क्लिअर? आता समजा एका पानाला नऊ होल्स आहेत म्हणजे त्याला किती कडे बसतील? हुक नऊ नऊ. हा झाला एका साईडचा. मग दुसरी बाजूचं कॅल्क्युलेशन केलं तर किती होईल? अठरा. म्हणजे टोटल अठरा आपल्याला हुक कडे लागतील. क्लिअर? त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की बाबा त्याचा जे मेन गाठ असतो, मेन गाठ जिथे आपल्याला लॉकिंग लॉक करायचा असतो, ते गाठ कसं बांधायचं खूप महत्वाचं आहे. ते प्रत्येक वर्षी मी नवीन वादकांना, सिनियर्सनाही सांगत असतो आणि शिकवत असतो. ठीक आहे, हा इम्पॉर्टंट आहे. एखादी आपण रस्सी घेतलोय, प्लेन रस्सी, एका टोकाला प्लेन असतो आणि दुसऱ्या टोकाला पण प्लेन असतो. क्लिअर? हा, पहिले कुठलाही एक टोक घ्यायचंय, पहिले साधा सिंपल एक नॉर्मल गाठ मारून घ्यायचं. झालं? हे जवळ सगळ्यांना नक्की का? ठीक, परत एकदा दाखवतोय. ते नॉर्मल गाठ. क्लिअर झालं? आता मेन चॅलेंजिंग पार्ट की बाबा ह्याला प्रॉपर गाठ कसं द्यायचं. इथे गाठ द्यायचं असेल आपल्याला इथे, मग काय करायचंय? आलं का इथे गाठ? बरोबर. पण आता हे जे गाठ आहे ना आपल्याला ह्याला फोल्ड करून ह्याच्या खाली आणायचं. हे गाठ हे कसं आहे मी सांगतो तुम्हाला. आता एकदम सिंपल आहे, ह्याला फोल्ड करायचं. एवढं क्लिअर? मेन फायनल गाठ इथे बांधायचं आपल्याला नॉट, लक्षात ठेवा. हे बघा.
झालं? हे बघा, जमेल का?
हो.
परत दाखवतो, कारण हे नॉट मारायला कन्फ्युज होतील की मग कसं करणार आहे ते. ते पहिलं स्टेप. दुसरा, याला फोल्ड करायचंय, बरोबर? गाठ इथे बांधायचं आपल्याला. त्यानंतर जेवढं ताकद लावतो तेवढं ताकदीने आपल्याला टाईट करून द्यायचं. ओके, हे बघा, वन टू, झालं? हो. जमेल सगळ्यांना?
हो.
हा, आणि हे झालं नॉर्मल. जेवढं ताकद आहे, जेवढं स्ट्रेंथ आहे, पूर्ण ताकदीने एकदम फायनल करून घ्यायचं. कारण ढोल ताणताना हे सगळं लूज पडलं नाही पाहिजे नाही आणि असं छोटं नाही झालं पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून एवढं साईजचं घ्यायचं असतं नॉट. हे रिंग आहे ना या साईजचं, क्लिअर? आणि ही जी गाठ आहे मधली, ह्याला फुल ताकदीने टाईट करून घ्यायचं. क्लिअर? हा बेसिक स्टेप क्लिअर झालाय? ओके. त्यानंतर सगळं ओपन कर.
खालची का?
हा, हे सगळं हुक कडे एवढं सगळं टाक. त्यानंतर हा दुसरा पार्ट घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला किती हुक लावायचे? अठरा. ठीक. हा, मग ह्याचा हे जे शेवटचे जे पॉईंट आहे ते हुक्स आहे ना आपले हुक्स, कडे ह्याच्यात टाकायचे. आणि कडे कसे टाकायचे? अल्टरनेट, उलटा पलटी. क्लिअर? एक सरळ आणि एक उलटा. हे बघा, कोण बोलला? ते चुकीचं आहे, चुकीचं कडे आहे. हे बघा, लक्षात ठेवा, ढोल ताणण्याच्या अगोदर थापीचा बाजू आणि मेन थापीचा बाजू एकदम खाली ग्राउंड फ्लोअरला, बरोबर? त्याच्यावरती पिंप आणि मेनचं बाजू जे धूम म्हणतात आपण ते वरती पाहिजे. हे बघा, हे धूम, खाली थापी. क्लिअर? जेव्हा स्टार्ट करतो आपण हुक्स टाकायचे, पहिला हुक असा हवा आहे, असा.
कसा? असा समोरच्या बाजूला. इथे काय केलंय, ते उलट टाकलेलं आहे, असं नाही. स्टार्टअप असा हवाय. ठीक आहे का? जेव्हा आपण खाली खालच्या थापीला जेव्हा आपण हुक बसवतो ना, ते प्रॉपरली बसेल. ठीक आहे. त्याला काउंट करायचं आहे one two three four five six seven eight nine ten सतरा आणि अठरा. क्लिअर? कारण हे सगळं मी लाईव्ह डेमो देणार आहे. आणि एका साईडला पान का सरकलं जातो की ज्यावेळेस तुम्ही अपोजिट साईडला थांबून मेंटेन करताय ना, तुमच्या दोघांचं ताकद एकाच वेळी लागतो. कारण त्यावेळेस तुम्ही ढोल, कारण त्यावेळेस लूजच असतो, बरोबर? कारण तुम्ही पहिला दुसरा स्टेप असं ताणलेला नसतो, त्यामुळे काय होतं की एकाच वेळी जर एका साईडला ताकद लागली दोन्हीकडे तर ते ऑब्व्हियसली एका साईडला जाणार आहे, बरोबर? तर त्याच्यासाठी एका वादकाला तिथे थांबवायचे असे उभे करून की जेव्हा तुम्ही ताणताना ना ते एका साईडला नाही गेलं पाहिजे. क्लिअर? हे बघा, पहिलं हुक कसं सांगितलंय मी, समोर खालच्या साईडला असे वन. ठीक आहे. दुसरा त्याचा अपोजिट. क्लिअर? त्याचप्रमाणे बाकीचे पण हुक पटपट पटपट टाकून घ्यायचे. कोण हेल्प करताय का मला? चलो ले आले लोक जल्दी पटापट.
दिसतोय का मी?
शेवटचा हा जो आपण स्टार्टअप केला होता आउट, बरोबर? थापीच्या बाजूने स्टार्ट करायचा. कुठल्या? थापीच्या बाजूने. हे बघा, एक, मग त्याचं दुसरं हा घ्या.
मेन फायनल not कसा बांधायचं हे सगळं आता ते तुम्हाला सांगणार, लक्ष द्या.
महत्वाचा भाग आहे.
सगळं हुक टाकून झाल्यानंतर आधी चेक करायचे जे झिगझॅग लाईन जे आहे, हुक्स टाकल्यानंतर ते झिगझॅग लाईन होतं ना, ते सगळं लाईनीत आहे का ते बघून घ्या. क्लिअर? आणि पान सेट करून घ्या, खालून आणि वरून व्यवस्थित आहे का ते पान आधी सेट करून घ्या. पहिलं स्टेप नॉर्मल ताण. एक जण अपोजिट साईडला थोडं भेटते तिथे, मी जसं सर्कल तसं. हे बघा, हे झाल्यानंतर त्याला एक फक्त बेसिक not द्यायचे वरच्या वर. लक्ष द्या, फक्त झालं. क्लिअर एकदम. सेकंड राऊंडला थोडं पन्नास टक्के ताकद लावायची. परत सेम not. बघा, लक्ष द्या, आधी सेम not बांधलं होतं आपण, फक्त याला ओढायचं. झालं, झालं का? परत सेम not.
क्लिअर? आता एक फायनल राऊंड. दोन लोकांचं ताकद लागेल, अडवत आणण्याची गरज पडणार नाही आपल्याला. कोण येते पुढे? अरे ताणायचं आपल्याला.
सगळे सगळे आले, सगळे आले.
रेडी? मी वन टू थ्री म्हणणार, मग तुझं ठेवायला घ्यायचं.
आर्यन आणि वंश थोडं मागे सरका ना, मागे सरका.
ठीक आहे, रेडी? एक दोन तीन.
इथं बघ रे.
आणि बघा, एक दोन तीन. येस, एक दोन तीन. एक दोन तीन. एक दोन तीन. एक दोन तीन. एक, दोन. आता फायनल चार्ट लक्ष द्या. हे बघा, इथं लक्ष द्या. हे फक्त आपल्याला ओपन करायचंय. झालं? मग आता दोघांचं ताकद. हा, रेडी? एक दोन. ठीक आहे. आता हे फायनल not आहे बघा. हे हे झालं फायनल not. Seniors, हे बघा कसे ताणले गेले. हे बघा, डिपेंड आता तुम्हाला दोन राऊंडचे टाकायचे आहेत का तीन दोरीचे? इथे आपण तीन अं, अं, दोरीचे घेऊ आपण. क्लिअर? तीन कसे टाकतात हे पण एक काम कर, पहिलं ते जमू कर एका ठिकाणी. हे बघा.
तुझी हाईट बघ केवढी आणि मी नाही.
हा. हे बघा, हे नॉट एक दोन तीन असंही घेऊ शकताय, एक दोन तीन असंही घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. आपण इथून घेऊ एक दोन तीन. झालं एक दोन तीन, परत सेम रिपीट. ओके, नाही नाही, घे पुढचं तीन पाच.
आवाज.
मेन ढोल
इथं बस ना.
युट्यूबला टाकतो.
मोबाईल होईल तसं सांग हे काढ.
थोडं पीछे, थोडं पीछे. ते गौरव त्याच्यात रस्सी नाही दिसत ना, दोन मिनिटं दाखवतात.
हे पण काढ,
रस्सी दिसते, रस्सी महत्वाची. रस्सीमध्ये.
अरे ढोल पुढे घे ना.
आधी खाली घेऊन त्याच्यात.
बघ बघ.
तीस आहे का? हा, झाला फायदा आता मेंटेन करू.
मास्तर हे पण सांगा, असं कमी झाल्यास तीसला शेवटला दोन येतात ते पण सांगा, नाही तर मग
काय का? हो, तीसच्या ढोलला शेवटच्या दोन येतात, हे बघा.
कारण का इथं कड्या जास्त असतात.
पोरच बांधते, ज्याला माहिती जो बांधतो त्याला माहिती. दोन कडे जास्त.
हा,
बस.
मला एका साईडला ताणून घ्यायचंय. हा, सेंटर मध्ये घ्यायचं, सेंटर. लक्ष द्या बाकीचे. चल, एक दोन तीन खेळ. हा,
माझा ढोल.
फिरव. ठीक आहे, एक दोन तीन बोल. एक नंबर. ढोलला मेन आहे का व्यवस्थित? नक्की.
आर्यन सुटलं ते, सुटलं थोडा. हो, सांग सांग सांग. अरे सांग ना. मास्तर कडे देऊ तर.
एवढा मस्त.
एक दोन तीन परत एक दोन तीन.
पान नीट मारत नाही, काय नाही.
रेडी? एक दोन वन फाय थोडं रिस्क.
आवाज काढणार नाही, आवाज काढणार नाही.
दो. फायनल
लूज करतोय की
फायनल नोट. हे बघा. फायनल नोट बघून घ्या. गुड.
आपण त्याला अडकव.
काम पथकासाठी काम नाही सोडत.
नाही नाही.
मागे रे थोडं मागे.
अरे काम हो गया, तेरा काम हो गया.
कापी वाजली की समजायचं की हे मजबूत ताणलेलं आहे आणि धूमचा बाजू कदाचित पानं ओलं असलं तर आवाज थोडा दबून येतो, पण ओव्हरऑल हे असे ढोल मेंटेन करायचे प्रत्येक सिनियर्स आणि नवीन वादकांनी. क्लिअर? चलो.
वादक अ, अशा प्रकारे आज आपण ढोल कसे मेंटेन केले जातात त्याचे डेमॉन्स्ट्रेशन आपण या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर. तरी मी प्रत्येक वादकाला रिक्वेस्ट करेल की बाबा आज जे काही ढोल मेंटेन केलेला आहे त्याचप्रमाणे प्रत्येक वादकांनी सेम त्याच प्रकारचे ढोल तुम्ही मेंटेन करा. ठीक आहे, म्हणजे त्या हिशोबाने क्वालिटीचं वादन आपल्याला क्वालिटीचा आवाज तिथे आपल्याला मिळू शकेल, बरोबर. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मॅक्सिमम पथकामध्ये असे कंप्लेंट्स येतात की सर जेव्हा ढोल मेंटेन केले जातात की तापीच्या बाजू किंवा धोमची बाजू एका बाजूला ते सरकले जातात. मग अशा पद्धतीने जर मेंटेन केलं आपण तर ते एका साईडला मान सरकले जाणार नाही. ठीक आहे, धन्यवाद.